संगमनेर शहरात गुरुवारी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास ऑरेंज कॉर्नरवरील स्टेट बँकचे एटीएम काही अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यातील एकोणावीस लाख बेचाळीस हजार तीनशे रुपयांची रोकड तर मालदाड रोडवरील कॅनरा बँकेच्या एटीएममधून दोन लाख पासष्ट हजार रुपये चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या घटनेमुळे संगमनेर शहरात खळबळ उडाली आहे. स्टेट बँकचे संगमनेर शहरातील ऑरेंज कॉर्नर येथे एटीएम गेल्या सहा महिन्यापूर्वी सुरू झाले. एटीएम सुरू झाल्यानंतर सात नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी सदर एटीएम चोरट्यांनी फोडून सव्वीस लाख रुपये चोरले होते. सदर गुन्ह्याचा तपास अद्यापपर्यंत लागला नसून पुन्हा गुरुवार दिनांक दोन ऑगस्टच्या पहाटेच्या सुमारास या एटीएमला चोरट्यांनी पुन्हा एकदा टार्गेट करून ते फोडले असून चोरट्यांनी या एटीएममधून सुमारे दोन लाख पासष्ट हजार रुपयांची रोकड लांबविली आहे. घटनेची माहिती कळताच शहर पोलीस निरीक्षक अभय परमार यांनी घटनास्थळी धाव घेतली. माहिती मिळाल्यावर अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.
काल रात्री संगमनेर शहरामध्ये ऑरेंज कॉर्नर, त्याचप्रमाणे मालदाड रोड, संगमनेर या भागामध्ये एस बी आय आणि कॅनरा बँक या दोन बँकेचे ए टी एम मशीन्स अज्ञात चोरट्याने गॅस कटरच्या साहाय्याने फोडले आहेत. त्या ठिकाणाहून S B I A T एममधून जवळपास एकोणीस लाख बेचाळीस हजार रुपयाची कॅश, त्याचप्रमाणे कॅनरा बँकेतून दोन लाख बासष्ट हजार रुपयाची कॅश चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. त्याच्यामध्ये संगमनेर शहर पोस्ट येथे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये सदर गुन्ह्याचा तपास ए पी I Umbarkar हे करत आहेत.